tharl tr mag या मालिकेच्या आजच्या सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या एपिसोडमध्ये मधुभाऊंची तब्येत अचानक बिघडल्यामुळं सायली बिथरते. तर सुभेदारांच्या घरात मैनावती आणि सदाशिव लोखंडे सर्वांची माफी मागत असतात. तेव्हा पूर्णा आजी म्हणते की हे आता नेहमीचं झालं आहे, कितींदा तुम्हाला माफ करायचं, तुम्ही कोणाच्या घरात राहत आहात, तुमचा जावाई कोण आहे याचं तुम्ही जरा भान ठेवा. अर्जुन या शहरातला नामांकित वकील आहे, तो बऱ्याचदा गुन्हेगारांना तुरुंगात टाकतो, पण आज तुमच्यामुळे त्याला तुम्हाला जावाई या नात्यानं गुन्हा करूनसुद्धा तुरुंगातून सोडवावं लागलं. हे सगळं ऐकून मिस्टर अँड मिसेस लोखंडे यांची बोलती बंद झालेली असते. तर प्रिया मनातल्या मनात खुश होते, कारण तिला तसेही तिचे आईबाबा या घरात नको असतात. तितक्यात अर्जुनला सायलीचा फोन येतो. ती मधुभाऊंच्या तब्येतीबद्दल सांगते. हे ऐकून अर्जुन आणि प्रताप हॉस्पिटलमध्ये जातात. कल्पना आजी अस्मिता सायलीबद्दल बोलत असतात. तेव्हा सदाशिव आणि मैनावती सुभेदारांच्या घरात मोठा हात मारण्याचं प्लॅनिंग करत असतात. दुसरीकडे अर्जुन हॉस्पिटलमध्ये पोहोचतो, पण त्याला सायली तिथं दिसत नाही. सायली मंदिरात गेलेली असते. डॉक्टर मधुभाऊंना वाचवण्यासाठी प्रयत्न करत असतात, त्यांना यश येतं. अर्जुन ही गुड न्यूज सायलीला सांगतो.